SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार केले असतानाही सुद्धा आदेशाचा भंग करत स्वतःजवळ धारदार सुरा घेऊन फिरणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला पोलिसांनी जेरबंद केले. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सुमित सूर्यवंशी यांनी मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी मध्यरात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास स्वामी समर्थ घाटावर सदरची कारवाई केली. अमन मिरासा पेंढारी वयवर्ष 20, राहणार गवळी गल्ली, SANGLI असं कारवाई केलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील गवळी गल्ली येथे मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी सायंकाळी पंजाची मिरवणूक सुरू असताना जुन्या भांडणाचा राग मनात धरून दोन गटात राडा झाला. दोनही गटातील तरुणांनी एकमेकांना भिडत फ्रीस्टाईल हाणामारी केली. त्यानंतर संशयितांविरोधात परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाल्या होत्या. यानंतर शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सुमित सूर्यवंशी हे गवळी गल्ली परिसरात पेट्रोलिंग करत होते. कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार केलेला संशयित अमन पेंढारी हा संशयितरित्या श्री स्वामी समर्थ घाटावर मध्यरात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास थांबलेला दिसला. पेंढारी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे पूर्वपरवानगी आहे का याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे परवानगी नसल्याचं निदर्शनास आले. त्यानंतर त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ धारदार सुरा मिळाला आणि यानंतर त्याला ताब्यात घेत सुरा जप्त करून पुढील कारवाई करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Sangli.